एवढे पाय दुखून राहिले वन ता पहिला पहिला दिवस होता ना, मांड्या पोटऱ्या सारं दुखूनच दुखून राहिलं हो बापा, काय करावं तर.
अहो, तू एक दुखते का माय? माय दुखून राहिलं ना बिचारे. मग ह्या तर एक मायवाला टोंगे आता असा कामातूनच गेल्यासारखा आहे हो. काहून तर एवढ्या कमी वयात बिचारे माय टोंगयाच दुखते एक. किती दवाखाने केले वे या टोंगयासाठी, नाही बसत बापा या टोंगया. काय माहित काय या टोंगयात गॅप पडली का काय का काय, ते पडली नाही होती का मी? हा, आणि तवांपासून या टोंगयावरच काय झालं न काय नाही, तर तवांपासून टोंगयाच दुखते बिचारे माया.
नाही हो माय, टोंगे मुंगे दुखत नाही हो बिचारे, पण नाही का हे आता डोबना आजपासून लागलं का नाही, त्याच्यामुळे नाही का पहिला पहिला दिवस, त्याच्यातल्या त्याच्यात किती काम करून घेतलं व आज व. आ निर्मला बाईनं लवकर सुट्टी लवकर सुट्टी लवकर सुट्टी करू करू घरून लवकर नेलं आणि तिकडून आले किती वाजले व? 6:45 वाजले. दिवसही बुडाचा राहते माय, 7ही वाजते तरी. आ घरी येतपर्यंत 7:30 वाजले माय. आ बंडी तर त्याची लवकर निघायचीच होती व. आ निघन म्हटलं बंडी तर जाऊ म्हटलं बंडीत, काय ले त्या गड्यानं बंडीच काढली नाही.
बैल चाराचे होते ना हो त्याचे. आ बैलाले चारल्याशिवाय तो निघते तरी काय? मग त्याचे बैल चाराचे होते ना, तेव्हाच बंडी काढते तो बंडू.
आता गंगा म्हणते ते बरोबरच आहे. हा गंगाचं काही काही गोष्टी चुकत नाही मात्र. पहिले तिनंच गोष्ट काढली वावरात. आ पण बरोबर तर आहे तिचं वालं. 7 वाजले घरी येतपर्यंत, 7:30 6:45 झाले समजा आपल्याला, तर दीड रोज पाहिजेच ना आपल्याला. नाही आपण सगळेच जणी म्हणू, एकीवर काय येऊ देऊ.
Then ना बा then, नाही तर काय तिले समजन ना आता, तिले समजन निर्मला बाईले. Then then ते काही पैशा आदल्यासाठी एवढी काही घासघूस घासघूस करत नाही. हा घिस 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 काही करत नाही ते. आणि निर्मल भाऊ तेवढे नाही आहे.
नाही, हाय गे नाही आहे म्हणा, ते देते की ते पैसा गिसा त्याले म्हणलं तर. हा बरोबर आहे, नाही म्हणू आपण सगळ्या जणी म्हणू.
स्वयंपाक गिंपाक झाला असं होती यावा लावा नाही?
हो हो, झाला ना स्वयंपाक. काय करावं मग, चणे होते बाई सकाळी भिजू टाकलेले, तर चण्याची भाजी बनवली रश्श्याची आणि पोळ्या टाकल्या माय. कुठं भाकरी टाकत बसू म्हटलं आता, ते पोट्ट खातही नाही मग भाकरी. चण्याच्या भाजीसोबत रस्स्यासोबत मटण फटन असलं तर वास खाते ते पोट्ट, नाही तर अशा त्याला भाकरी आवडतच नाही. मला आवडते माय, त्याला नाही आवडत, तर आपल्या रोशनीला आवडते.
नाही, पोळ्याच बनवल्या माय, पोळ्याच बनवल्या. वड्याची भाजी बनवली आणि रस बनवला. आंबे आणले होते राणीच्या बापानं, तर रस बनवला. पाय हो, त्या पोरासाठी रसही नाही आणून दिला मी. आ आता बुढा आहे तर थोडंसं मी जास्त काही बनवलं नाही माय. आ जाऊ म्हटलं आता 12 महिने आंबे भेटत नाही, आता आखरी आखरी खाऊन घ्यावं म्हटलं तर आणले माय. आ तर पाय हाय घे उरलेला रस.
जाऊ दे व, काय रस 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 रस, लय खाल्ले बाई यावर्षी आंबे गिंबे. हा एवढे काही महागही नव्हते आंबे यावेळेस, तर स्वस्तच होते हो आंबे.
हो, ते सुरुवातीला राहते बाई महाग, आता थोडे स्वस्त झाले म्हणा, म्हणूनच आणले. 100 रुपयाचे 1.5 किलो आणले माय राणीच्या बाबानं.
अमाय बाई हो, का? आणि रोशनीच्या बाबांना तर 100 रुपयाचे 1च किलो आणले हो. तुला अर्धा किलो जास्त दिले. आणि गावातल्या नाही आहे यानं डुकऱ्यानं आम्हाला गंडवलं, अर्धा अर्धा किलो दिलेच नाही.
नाही, गावात आपल्या मागच देऊन राहिले. सिटीतून आणले का नाही तर तिथं 100 रुपयाचे 1.5 किलो आणले हिच्या बापानं राणीच्या.
बरं भेटले हो, मला माहित असते तर मी नाही आणायला लावले असते. जाऊ दे आता, काय माय घरच्या पोट्ट्यानं तर कापूनच खाल्ले हो. रोशन्यानं गिशण्यानं त्याच्या बापानं गिपानं रस नको बनवू म्हणे, कापू कापूस खाल्ले.
का हो, उद्या मग आपल्या निर्मला बाईचंच आहे ना वावर. आता ते तर पाणी आला तर बरं, नाही आला तर ते तर पिंकर लावते हो. आता इकडल्या वावरात पिंकरचं ते चालू होतं बाई त्याचं जोडजाड करणं.
काय हो, निर्मला बाईच्याच वावरात आहे ते. नवीन वावर नाही घेतलं का तिनं नवीन? आता त्या वावरात आहे आपल्याला 3.5 एकर आहे का नाही तिथंच आहे. सगळ्याच बाया नाही ते नाही होत बाई लवकर. उद्या उद्या आपण काय करू आणि ते हे वाली काय करते निर्मला बाई, लवकर सुट्टी लवकर सुट्टी करू करू नाही का इकडून आपल्याला लवकर नेते आणि तिकडून का नाही उशीर करते. आपण का नाही बरोबर 12 वाजताच निघू. हो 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 करू आणि 12 वाजताच निघू आपण. काही लवकर गिवकर निघू नाही. आताच बाया आहे, 3.5 एकर वावर आहे ते. मग आपल्या वेळेवर निघू आणि आपल्या वेळेवरच जाऊ बापा घरी.
मग नाही तर काय व, उद्या आपण आपल्या टायमावरच निघू, बरोबर 12 वाजता जाय तिकडं.
कधी कधी शकुनी बाईचंही बरोबर आहे हो, वेळेवर निघत नाही शकुनी बाई. हा, तिचंच तर बरोबर आहे वा, आपण तिलेच म्हणतो, तिचंच तर बरोबर आहे.
हो, हाय गे म्हणा बरोबर. चाल बाई, जातो मी घरी. आ आता पहिले बाई माया नवराच होता, कुठं हिंडत राहतं फिरत राहतं म्हणाले. आता माया सासरा आला बाई, म्हणत नाही काही. हा, पण असा एकड्या नजरेनं पाहते मग असा करून मायाकड, उशिरा गेली का घरी. आता सांगू माय, आ इवाया जवयाची झाली मी. हा, मले थोडंसं बसायला ये नाही, नवरा तर करतेच करते माय मायावाला. आ राणीचा बाप एवढा नालायक आहे व चंदे, का काही विचारू नको व.
तुले सावल लावत आहो, हा मार लग्न झाल्यावर सांगे. हा, असा पाहिले आलता बाई मग मले. हा, आणि मी पहिल्याच नजरेत पसंत केलं बाई. मार दिसला बाई, मस्त मस्त पर्सनॅलिटी होती बाई. हा, आणि मस्त अंगा पायात होता बाई. आणि बारके बुरके पोरं मला आवडत नाही बाई, लठ्ठ लुठ्ठच बरे वाटते, आवडते बाई मला पहिलेपासून. हा, वजन पडते म्हणे नाही, <laughs> अशी सांगत होती ना तू आम्हाला.
माय <laughs> कशी बोलतो हो चंदा. नाही, माय पसंत तशीच होती पहिलेपासून. मी म्हटलं रुबाबदार माणूसच पाहिजे म्हटलं मला, चांगला पोरगा रुबाबदार असला तरच करीन म्हटलं मी माया बापाले. आ तर ह्यो तिसरा होय राणीचा बाप आलता पाहिले. पाहिल्याबरोबर केलं बाई मीनं पसंत, त्या नाही केलं. मला काय माहीत याच्या अंगात एवढा गुण आहे म्हणून. काय रे केलं असतं व, पोटात घुसून कोण पाहते हो मा.
हो, ते तर आहेच म्हणा. माय बाई, माय पोट्ट कधी येते हो घरी? ये जेवते का नाही जेवत तर? या पोट्ट्याचाही मोठा आहे बाई, नुसतं हिंडतच राहते हो.
चल मी जातो तिकडं, दिसलं गिसलं ते पोरग तर देतो पाठवून बाई मी घरी.
हो, पाठव हो पाठव.
तू कोणाशी बसली हो भुताळे? हा, एकसारखी पाहत माझ्याकडं, नजर लावशील का हो? हा, नजर लावाले.
ओ बापा, लय सुंदर आहे जी तुम्ही तर. हा, स्वतःला जीवाले वानवत नका जात जाऊ जास्त. स्वतःची तारीफ स्वतःच करते, नजर लागन म्हणते. तुमच्यापेक्षा 10 पटीनं चांगली दिसतो मी, 100 पटीनं. मला सांगून राहिले, एवढे सुंदर आहे तुम्ही मायापेक्षा.
मग त्या इकडले पाहुणे काय म्हणे माहित आहे का तुले? हा, मस्त पोरगा आहे, भारी भारी पोरगा आहे. हा हा, मस्त पोरगा आहे, इले पसंतच कसं केलं म्हणे. मग त्या इकडले सारे बाया माणसं, एवढं भारी पोरगा आहे म्हणे मले, आणि सांगू राहिली तुमच्यापेक्षा 10 पटीनं आणि 100 पटीनं. हा, आता मला तर अजूनही कोणी म्हणते बा लग्न झालं नाही म्हणून, एका लेकराचा बाप शोभतही नाही. हा, आणि तू पाय.
तुम्हाला कामच कोणते आहे जी? हा, सडी संत्या माणूस, तुम्हाला काय लेकरं पैदा करा लागून राहिले? हा, मला एक लेकरू झालं, सारं झालं, घरातलं सारं टेन्शन हे ते. तुमच्यासारखी दारू पिऊन फिरतो काय मी इकडं तिकडं टेन्शन फ्री? हा, तर दिसणार नाही तर काय? हा, बिना लेकराचा बाप दिसतो म्हणते मी, लग्न झाल्यासारखं नाही दिसत म्हणते. आण ना मग, दोन तीन करत असेल तर करा अजून.
<laughs> अहो, मजा करून राहिलो मी. तू का एवढं तोंड घेऊन बसली? काय झालं आता अजून?
अहो, काही नाही, त्या रुद्रच्या मॅडमनं चिठ्ठी पाठवली आपल्या त्याच्यावाल्या पुस्तकात.
चिठ्ठी पाठवली? माझ्यासाठी चिठ्ठी पाठवली का? काही लिहिलं गेलं का त्याच्यावर काही? त्या मॅडम ना, मॅडम सोबत चहा बाई मी बोलत तर नाही हो. नाही नाही, दिसतो दिसतो चांगला, तर अशी लाईनच मारते ती माझ्यावर.
काय माणूस आहे वा आवाला, मी काय बोलून राहिले ना आपण काय बोलून राहिले. हा, तोंड धुवून राहा, ते मॅडम तुमच्यावर लाईन मारते सांगून राहिले मोठे तर. हा, काही बोलते न बडबड करते. हा, आपली अहो चिठ्ठी म्हणजे मागच्या वर्षीची फी आहे ना, 7,500 रुपये बाकी त्या पोराची, ते लिहून पाठवलं, लवकरात लवकर भरा म्हणते ते मॅडम.
असं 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 आहे का? भरू ना म्हणा, भरतो ना म्हणा तिले. हा, कुठं उठून पैन चाललो काय म्हणा आम्ही? उठून पैन चाललाय त्या बहीण मा तर थांब बरं, उद्या जातो आणि काढतो तिची लेकाची. पोरगं तिथंच आहे ना आपलं लक्षात. हा, भरू ना, भरू नाही तर काय कुठं उठून पाहिजे का पैसे?
तुम्ही तर बज्जी आपलंच लावता मंदात लावाले, कोणतीच गोष्ट मनावर घेत नाही ना काही नाही. हा, चिठ्ठी पाठवली तिनं त्या मॅडमनं, जाऊन उद्या भेटा लागते. त्या श्वेताले वाचायला लावली मी, इंग्लिशमध्ये होती काही काही, तर त्या श्वेताले वाचायला लावलं मी ना, तर श्वेतानं सांगितलं मला. मग आता उद्या जाऊन आपल्याला दोघांना भेटणे आहे. तुम्ही कामावर जा, पण पहिले तिकडे जाऊन भेटून घ्या. मी नाही येत, तुम्हीच जा, मला लाज येते बापा. पैसे देत नाही काही नाही, लवकर लवकर तुम्ही खिशात नुसते वागवता वागवाले, तुमच्या हातून पैसा सुटत नाही.
तसं नाही, सुट्ट्या लागल्या होत्या का नाही मंदात, माझ्या डोक्यातून निघून गेलं आणि त्या लाईन्याचं लग्न नाही आलं का, त्याच्यामुळे माझ्या ना लक्षातच राहिलं नाही. देतो म्हणा, थांब मी जातो उद्या, भेटतो तिले आणि देतो 2-3 हजार रुपये भरून देतो, मग धीरे धीरे भरू.
जा बापा, थोडे का होईना पण देऊन द्या, ते बी शांत राहते मग ते प्रिन्सिपल. हा, लेकराले हे नाही करणार. आणि तिला समजून सांगत जा, लेकरा समोर नाही म्हणायचं म्हणा, तुम्हाला जे काही आहे ना म्हणा ते मला म्हणत जा म्हणा फोन करून. अगं लेकराच्या डोक्यावर परिणाम होईल ते पोरगं मम्मी मम्मी मम्मी, मॅडमनं असं म्हणलं, मॅडमनं तसं म्हणलं करते म्हणते. मग तिला समजावून सांगा दोन गोष्टी.
बरं बरं, जातो जातो, सांगतो तिले.
ताई, चला ना जेवण कराले, वाढले ताट, या, तुम्हीच राहिले याचे.
माय वाढले का हो बाई? बरं बरं, चल चल येतो. आवाजही नाही दिला हो बाई तू तर.
गेला ना आता आवाज, चला ना या.
बरं बरं, चला बा, जेवण करून घेऊ चला. ते पोरगं कुठं आहे बाई?
आहे, काकाजवळ बसलेला आहे रुद्र.
मी काय म्हटलं श्वेता, आपल्या रुद्रले शिकवत जाय बरं थोडस तू. हा, त्याले अभ्यास घेतला त्याचावाला, ते पोट्ट लय ढ आहे, काहीच येत नाही. एवढे मोठे पैसे भरून काही फायदा होणार नाही आमचा. आता शिकवत जा बरं. हा, नाही आला का दना दना द्यायचे लेकाचे ठेवून चांगल्या. हा, शिकवत जा घरी तरी आता.
शिकवतो ना दादा, तसं काही नाही, शिकवीन शिकवीन. पण त्याचे बुक गिक पाहतो मी तर चांगला लिहिते गीते चांगला ना तो. हा, हुशार आहे, एवढा काही हे नाही आहे, ते डबू नाही आहे आपला रुद्र, छान आहे. आणि त्याला विचारलं तर सांगते गिंगते ना, फक्त भेते थोडासा भेते, बाकी काही नाही. हुशार गिचार आहे, भेत भेत सांगते तो, असं आहे. आणि त्याला शिकवतो शिकवतो, मी शिकवत जाईन त्याला.
हो हो, श्वेता, ते बेतेच मोठं पोट्ट, बेकाडाच मोठा आहे ते. हा, लयच बेकाडा आहे.
आई, नको जाऊ ना तू वावरात व. आ, घरी राह ना आई व. आ, नको जाऊ ना वावरात.
घरी राहिले परवडन का माय? आता काम लागले, आता उन्हाळपर्यंत घरीच होत ना बिचारे. आ, घरी कायले राहिली हो तू? गेली काऊन नाही हो शाळेत व? आ, सारे लेकरं शाळेत गेले न तू कायले राहिली घरी न कायले नाही तर? आ, कायले राहिली हो घरी? मस्त शाळेत जाते तर. आ, घरी राहायचं, मला पोट दुखते, पोट दुखते. आता कुठं गेलं होतं पोट दुखणं शाळेने?
मागाने दुखत होतं पोट, आता नाही दुखत.
हो, शाळेने आव्हानाची. <laughs> पाय ना कशी खोटी बोलते. हा, बरोबर शाळेत जायच्या टायमावर तिचं पोट दुखायला लागलं आणि लगेच बसलंय बी ऑटो गेल्या बरोबर. हा, सारे लेकरं गेले बाई शाळेत, नाही पोट्टी राहिली घरी. बरोबर पाहिजे घरी. हा, इकडे तिकडे हिंडू नका आता, लेकरं गेले शाळेत, तू एकटीच आहे बरं. आजीसोबत राहायचं ना, आजीले का नाही कपडे गिपडे काढू लागजो अन पाणी गिनी आला म्हणजे. हा, घरीच खेळ आणि झोपून जाजो दुपारून. आता पोट दुखते म्हणेन तू, मग घरीच झोपून जाय चांगली. इकडे तिकडे हिंडू नको उन्हात तानात.
कायची फिरू नको म्हणते माय तू बाबिता, ऐकतच नाही हो तू पोरगी, ऐकतच नाही बिचारे. ऐकाले मला ते इल्लू इल्लूच करते बे हे. आजी इकडून येतो, आजी तिकडून येतो, आजी असं करू का, आजी तसं करू का? अहो, एवढी एवढी त्रास देते हो बापा, का काही विचारू नको हो, हा? मी म्हणतो बाई पडून जाशीन, पडून जाशीन, मार उड्या खेळते, मार उड्या मारते, मार उड्या मारते. हा, अशा हे पोट्टी ऐकत नाही ना काही नाही, बाजंदा वानाची.
हो, ऐकत जा ना आजीचं, पाय बरं काय म्हणते आजी. हा, ऐकत जा ना. नालायक वानाचे, नाही तर बदमाशच आहे म्हणा. हे पोट्टी आहेच तशी जी. आ, बापान लाडवून ठेवलं सारं ये पोट्टीले. कायच करावं ना कायच नाही, ऐकतच नाही निव्वळ. हा, आता म्हटलं तिले यव केस विचरून देतो, यव केस विचरून देतो. तीन वेळा फिरा लागलं तिच्या मागं, तेव्हा कुठं आली. जाय बाई तिकडं, बांधली तुझी बुची.
आई, मी येतो ना हो वावरात तुझ्यासोबत. आ, झाडाखालीच बसून राहीन मी, येतो ना हो. काय? ते सकाळी शाळेत जायच्या वेळेस पोट दुखत होतं ना, आता वावरात जायच्या वेळेस नाही पोट दुखत? आ, माझ्या मांग लागायच्या वेळेस? आ, शिकून राहिली, नाटकं करताय. आ, थांब रे, येऊ दे बरं संध्याकाळी, तुझ्या बापाले सांगतो कसं राहते. पोरीला असं शिकून ठेवलं का नाही त्यानं? चुपचाप राह ना आजी, तू चुपचाप राह ना. काय रे बोलून राहिली तर?
सांगा तुला कसं राहते तर चुपचाप राय म्हणतो अजून आजीले. हा, चल उठ लवकर, मला डबा पाणी बांधायचा आहे. आई, जेवून घे जा जी तुम्ही आणि इले दे जा. हे पोट्टी जेवली गिवली थोडीशी, तुम्ही जेवून घे जा. हाय तिथं ठेवलं गॅसवर. आणि पाय जा, कपडे गिपडे काढायचे असेल तर काढून घे जा. पाणी गिनी आला तर. तसे तर मी वायले वायले साडी माडी वायली वायली तर घेऊन आली म्हणा घरात. बाकीच्या बापाचं तुमचे आ तर घेऊन ये जा म्हटलं घरात. आता थोडीशी ऊन आहे, आला गेला शिरवा गिरवा तर काढून घे जा हा कपडे. हो, काढतो काढतो, वाले होऊ देणार का बाई मी? बबिता काढतो ना.
आई, ओय आई.
काय झालं रे बाबू सागरे? काय पाहिजे का तुला अजून?
नाही हो, झालं माझं जेवण गिवण झालं. अहो, राणी कुठं गेली? राणी नाही दिसून राहिली. सर्व घरात पाहिलं, दिसलीच नाही. ते कुठं आहे?
बायकोचं ढुंगणच सोडत नाही नालायक वानाचं. हा, तुळशी इकडं तिकडं हिंडू देत नाही, तिला फिरू देत नाही आणि वरून म्हणते का नाही, हे जात नाही, हे नाही करत, ते नाही करत. आता थोडीशी वर तर गेली ते फिराले, हा हवेत मोकळ्या. आता कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली? फिरू देत जा ना थोडंसं तिले. हा, वर तर गेली ते गच्चीवर फिराले. हा, मीच म्हटलं जाय थोडंसं फिर, आणते ते मग आणि माझ्यासोबत सातव्या महिन्याले. हा, थोडंसं मोकळं राहू देत जा ना तिले. राणी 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 मार जसा करत राहतं. जेवली तर थोडीशी गेली वर तर फिराले. तू भल्ला आहे, हा भल्ला राहिले. राणी राणी राणी, जस काय तिच्याशिवाय पानच हालत नाही ते आलं.
हा, तसं नाही वा आई, दिसली नाही ना ते म्हणून म्हटलं. जाऊ दे ना, चांगली गोष्ट आहे ना. फिरत जा म्हणा, जेवण गिवण झाल्यावर थोडंसं फिरत जा म्हणा. मला माहित असतं तर मी काय विचारलं असतं. मला वाटलं घरात दिसत नाही बा, रूमच्या बाहेर तर जात नाही ते, म्हणून म्हटलं का पूर्ण घरात पाहिलं, दिसली नाही, म्हणून म्हटलं कुठं गेली बा.
कुठं जाणार रे ते? गोळ्या गिळ्या घेतला ती ना. आई म्हणे मार मोठ्या मोठ्या गोळ्या द्यायला म्हणे डॉक्टर आईनं. हा, मोठ्या मोठ्या गोळ्या द्यायले, नड्यातच फसते म्हणे त्या, कसं तर लागून राहिलं म्हणे या गोळ्या घेतलं आणि पाणी जास्त पेली ते, तर म्हणून मग मी जातो म्हणे वरत. हा, तर गेली ते वरत फिराले. जाय, तुला जायचं असन तिच्या मागं तर जाय.
नाही नाही, मी झोपतो, मी झोपतो. मला उद्या जायचं आहे कॉलेजमध्ये, मी झोपतो. जातो मी झोपायला. <laughs> आई अजबच आहे चहा बोई माझी, तिले सारखं बोललं की एकडंच वाटते, <laughs> एकडीच बोलते काहून तर. हा? राणी म्हणूनच परेशान असून हिच्या. सारं चांगलं विचारलं बरं, किती शब्द बोलली एका शब्दासाठी. चाल चहा होईन मग, आम्ही तर झोपतो मी, येत बसन तिले जवळ यायचं तेव्हा.
याच्यात अशी झाली ती, याच्यात हा आले पोलीस तिला इकडं भटकू नाही देत, तिकडं भटकू नाही देत. हा, आज नेलं तिले सातव्या महिन्यात तर कशी मी मन मोकळीपणानं आता वरतही गेली फिराले, चांगली बोलली बी माझ्यासोबत, बायासोबत बोलली. हा, फरकच पडला एका दिवसात. आ थोडीशी गेली बाहेर आली, फरक पडते घरातल्या घरात, घरातल्या घरात. तर जाऊ द्या, आमचे चालूच राहते. या नवऱ्या बायकोला आणतो बरोबर सारखं जागेवर मी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना मनापासून तर मग सबस्क्राईब करा मात्र हा. लवकरात लवकर सबस्क्राईब वाढून नाही राहिले हो. हा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आणि कमेंट्स करा मात्र हा. लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. लवकरात लवकर सबस्क्राईब वाढवा आणि लाईक करत जा, लाईक बिलकुल येत नाही जास्त. आणि कमेंट्स पण करा.
प्लीज रिक्वेस्ट आहे माझीवाली. आ तुम्हाला मी जसं जसं वेळ भेटते मला तसं तसं करतो. आता मी थोडंसं कामाच्या याच्यात लागीन म्हटलं आता थोडंसं. पण आता माझे मिस्टर म्हणते की सध्याच नको करू, आत्ताच कामावून म्हणजे तापावून आत्ता आत्ता उठली. हा थोडंसं बरं वाटलं का राहू दे म्हणते, आतापर्यंत नाही केलं ना आताच काय तुझ्यावाला केल्यानं हे होऊन राहिलं, थांब म्हणते थोडा वेळ जाऊ दे म्हणते 1-2 महिने आणि मग कर्ज म्हणते देतो म्हणते तुले काही नाही काही लावून. तर करा. आ हे झालं माझ्यावाला तर बरं होईल लवकर तोपर्यंत. नाही झालं तरी झालं, नाही झालं तरी मी करणारच म्हणा, याच्या भरवशावर थोडी राहणार आहे. हा पण तुम्ही सबस्क्राईब वाढवा, म्हणजे व्हिडिओ कसं मला टाकाले बरं होते, अंगवणीनं इच्छा होते टाकायची, इंटरेस्ट येते टाकायची. हा तुमची लाईक कमेंट्स वाचून आणि सबस्क्राईब वाढले तर माणसाचं मन प्रसन्न होते आणि म्हणजे कसं मग अजून इच्छा होते करायची. हा तर चला मग. हा.